साईंचा महिमा आणि खरंतर सर्व जाती धर्माला या भारताच्या संस्कृतीला जोडणार आशीर्वादाचं नाव म्हणजे साईला हर हर साई आणि हरघर साई चरामध्ये परमेश्वर आहे आणि म्हणून संपूर्ण जगभरामधून सर्व लोक शिर्डी या ठिकाणी येत असतात महाराष्ट्र हा अतिशय संस्कृतीचा असलेला राज्याचा उलचा आणि जबाबदारीचा असलेला राज्याचा आयाम आहे आणि या राज्याची प्रतिमा भारताची प्रतिमा आहे त्यामुळे महाराष्ट्राचं हे दैवत सर्व दूर गेलेला आहे आणि नारायणगावच्या तर आमच्या सर्व मंडळींनी फार मोठी कमाल केली प्रदेश शेठी अतिशय सुंदर असं पद्धतीच मंदिर आणि मूर्ती देखील त्यांनी या ठिकाणी सर्वांच्या दर्शनासाठी आत्महत्या दिनाचा एक वेगळा भाव एक वेगळा समाधान मिळतो आल्यानंतर मी दर्शन घेतलं साईच्या चरणावर लीन झालो आम्ही सरी मंडळी सर्वांनी बाबरावजी पाटे असतील आपल्या सर्वांचे या भागातले नेते त्याप्रमाणे आदरणीय उद्योजक आमचे मित्र सचिनजी शेलोत असतील आदरणीय या नारायणराज नगरीचे कायदा सुवस्थेची जबाबदारी खात्यावर आहे हो ते आमचे मित्र आदरणीय माधवजी शिलार सन्माननीय पाटील साहेब आदरणीय दुर्मे सर विशेषत या कार्यक्रमाला प्रसिद्धीची जोड देण्यासाठी आमचे सर्व सदमित्र पत्रकार बंधू ज्याच्यामध्ये आय व्यचंदी असतील सन्मान्य फुले साहेब असेल आदरणीय मला अजून एक गोष्टी या सायकल वारीची जी नोंद आहे ती ऐतिहासिक नोंद करावी लागेल कि या वारीमध्ये सुधाकर नाना लोंडे ज्यांनी दरवाजा परिक्रमा केली अशा व्यक्तिमत्वाच्या तीन पिढ्या आज सायकल वारीमध्ये आहे ही आपल्यासाठी इतिहासाने नोंद केल्या चिरंजीव आणि त्यांचा नातू सुद्धा संदीप आणि संकल्प यस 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 सुधाकर संदीप आणि संकल्प आणि बोलणारा शिथक आणि तादुकाश Yes. शिवाय साई शिवाई साई, <laughs> साई। म्हणजे बघा आता ची श्रंखला किती आम्ही बाबुरा सांगतो यश ताकद <laughs> आहे आम्ही सांगत आलो आम्ही सांगितलं त्यामुळे ह्या यश सर्वांनी यश करा हिशोबत आणि सकारात्मक भूमिका ठेवा जी साईंनी आपल्याला दिलेली आहे श्रद्धा आणि सपोरी मी माथाडे सर तुम्हाला धन्यवाद देतो धनंजय रावांना त्यांच्या टीमला हबीला सुनील ला तुम्ही सगळी मंडळी आमचे आदरणीय माझी तहसीलदारे तो साहेब अनेक रेकॉर्ड आणि खर तर खूप दिलदार मानचा मालो जिथे जाईल तिथे आपली कामाची आणि कार्याची ओळख त्यांनी आपल्या कलमच्या निमित्ताने सिद्ध केलेली आहे सर्व जे आज सायकल स्टॉर आहे तीनशे पासष्ट एकशे पन्नास जवळला अरे एकशे पन्नास सहभाग जो आलेला आहे मी त्यांना विनंती करतो कि जी सूचना दिली ती की फार महत्वाची ही वारी आहे शांततेत चायच मनामध्ये साईचं नाव साईचा जप घेत घेत ही ही वारी आपल्याला पूर्ण करायची साईच्या झेंड्या अनेक जातात पथमार्गाने पण ही सायकल वारी जी जाते ना मला असं वाटत की छत्रपती शिवरायांच्या भूमीतून सायकल स्वारी श्रीला जाणं म्हणजे हा जा फार मोठा असलेला तेजोमय आणि दिमागदार सोहळा <ığın> आहे आणि त्याचे मानकरी शिवभूमी होते मला याचा सार्थ अभिमान आहे मी मनापासून आमच्या सर्व टीमच्या मध्ये आदरणीय विकांतजी या ठिकाणी आपण सगळी मंडळी आलेले आहात आपल्या सर्वांना मी धन्यवाद व्यक्त करतो आणि आजच्या या साई मालखीला मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो दोन हजार चोवीस लावड भारत मोठा तर आपण कुठे याचा आपण कोण आहोत शिवरायांचं स्वप्न होतं स्वराज्य मोठं तर मी मोठं क्रांतिकारीचं स्वप्न होतं की देश मोठा म्हणून आम्ही मोठे शेवटी देश प्रबळ व्हायला पाहिजे बलशाली होला पाहिजे याच्यासाठी आम्हाला आचार विचार शक्ती प्रदान करा अशी मागणी तुम्ही जाऊन साईच्या दरबारामध्ये करा दोन हजार पंचवीस पासून भारताने जबाबदारी जगाच्या व्यवस्थेवर राज्य केलं पाहिजे आणि भारत महासत्ता व्हायला पाहिजे असं स्वप्न मात्र तुम्ही घेऊन साई दरबारामध्ये जा अशा पद्धतीची अपेक्षा मी साईवारींच्या साई सायकल सॉरीच्या सगळ्या मंडळींना करतो आपल्या देशाचे महान नेते पंतप्रधान आणि गव्हर्नर राहिलेले सन्माननीय मनमोहन सिंग यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आज त्यांचा विधी दिल्ली या ठिकाणी होतोय दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्या माणसाने या अर्थकारणाला बळकटी दिली भारताच्या भारताला बळकटी देणारा पहिला उद्योजकता कोण असेल ते जमशेदजी टाटाच्या कुटुंबाचे वारसदार आदरणीय रतनजी टाटा आणि रतनजी टाटा या माणसाने मग तुझ्या वेळेला समोर ठेवलं होतं मी जरी चा चा आज उद्या गेलो पण दिवाळीच्या अगोदर माझ्या सगळ्या कामगारांचा बोनस करून द्या अशा पद्धतीचा विचार ठेवणारा माणूस हा महापुरुष होईल आणि त्यांची कथा प्रचलित असलेला त्यांचा चेहरा त्यागाच्या रूपाने त्यांच्या आठवणीच्या रूपाने त्यांना डोळ्यासमोर ठेवून आज माझ्या या ठिकाणी असलेली शिवजोबी सायकलवाल्याने त्यांना टी शेड्यूल पिंट केलेला आहे आणि याचा सलामी दिलेली आहे म्हणून मी आपल्या सर्वांचा सर धन्यवाद व्यक्त करतो एवढ्या मोठ्या महापुरुषाला सलामीच्या माणसं येतात आणि माणसं जातात त्यांची आठवणी निरंतर आपल्या मनामध्ये राहतात आदर्श हाच असतो की पुढच्या ते आपण आपल्या मनामध्ये रुजवायचं असत आणि मनच माणसाचा खंबीर असल्या तर मग सगळे स्वप्न पूर्ण होत असत त्या भारताच्या तेजोमय असलेल्या दोन्ही महापुरुषांना आदरणीय मनमोहन सिंग डॉक्टर मनमोहन सिंगी आणि सन्माननीय रतनजी टाटा यांना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि आपल्या सायकल वारीला आपल्या सर्वांच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय